तर प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या episodeमध्ये जे सरपोतदार साहेब असतात यांच्या अडचणीमध्ये आता कुठेतरी वाढ होताना दिसत आहे. आपण गेलेल्या भागामध्ये बघितलं की जी स्वानंदी आहे ती आपल्या बाळाला घेऊन पळते, पण सरपोतदार सगळे प्लॅन फुसकावून लावतो. तो मंदिराच्या तिथं येतो मणिकून आणि स जी स्वानंदी आहे तिच्याकडून ते बाळ हिसकावून घेतो. हिसकावून घेऊन स्वतः गाडीची टेरिंग घेतो, स्वतः गाडी चालवतो आणि चालवीत चालवीत ते बाळ घरी घेऊन जातो. शालिनी पण या प्रकरणामध्ये सामील असते. त्याचबरोबर जी संची स्वानंदी आहे तिच्या डोक्यावर आता हळूहळू परिणाम व्हायला लागलेला आहे. म्हणजेच जी स्वानंदी असते तिला पण वाटतं की आता हे खरंच संचिताचं तर बाळ नाही आहे, सरपोतदाराचं बाळ नाही आहे असं तिला वाटत असतं. तर जे सरपोतदार साहेब असतात ते बोलत असतात की ह्या बाळाला मी सोडणार नाही, कारण हे सरपोतदाराचं वारीस आहे आणि याच्याशिवाय आणि मनीला पण सरपोतदारांनी सांगितलेलं असतं, कारण मनीला आधीच सांगितलेलं असतं, तू जर स्वानंदीचं बाळ मला जर दिलं किंवा माझ्या कामात अडथळा आणला नाही तर तुम्ही व्यवस्थित राहताल, नाही तर ह्या घरात देखील राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही, असं सरपोतदार साहेब स्पष्टपणे मनीला सांगतात. आणि तो कागद देखील सरपोतदार आणि सुजितकडं असतो, ज्यामध्ये जर बाळाला प्लेटलेटची गरज पडली तर ते प-, वेळोवेळी प्लेटलेट्स बाळाला देतील. त्यामुळं मनी सरपोतदाराच्या काही नादी लागत नाही, भांडणं त्यांना करत नाही. त्याच्या डोक्यात एकच असतं की बाळाचा जीव सुखरूप राहिला पाहिजे, एवढंच त्याच्या डोक्यामध्ये असतं आणि त्यासाठीच सरपोतदाराच्या नादी मनी बिलकुल लागत नाही. तर दुसरीकडं जी स्वानंदी असते तिला काहीही करून बाळ पाहिजे असतं, पण मनी हे पण सांगू शकत नव्हता की सुजितच तुमचा गुन्हेगार आहे आणि सुजितनंच तुमच्यावर जे अतिप्रसंग केला आहे असं सांगू शकत नसतो. त्यामुळेच जो मनी असतो, कारण जर हे जर स्वानंदीला कळालं तर मनीला माहीत असतं की स्वानंदीच्या डोक्यावर किंवा स्वानंदी पुन्हा पोलिसांमध्ये धाव घेईल आणि ती गोष्ट आपल्याला अडचणीत आणू शकते. तर मनीच्या डोक्यात एवढंच असतं की जर स्वानंदीपुढे हे सत्य आलं, स्वानंदी पोलिसांमध्ये गेली, पण जे सरपोतदार साहेब आहे ते सत्तेमध्ये आहे आणि ते काहीही करू शकतात, इकडचे दुनिया तिकडं करू शकतात, त्यामुळे आपल्याला यांच्या नादी लागून उपयोग नाही असंच मनीच्या डोक्यामध्ये कुठेतरी असतं. संचिताने दम दिल्यामुळे सरपोतदार साहेबांनी संचिताचा काटा काढलेला असतो, तिला बाहेर पाठवलेलं असतं, आपल्या गुंडांना सांगून तिला उचललेलं असतं. त्यामुळे आता संचिता तर या भागांमधून गायब केलेली आहे, संचिताचं जे कॅरेक्टर आहे. तर दुसरीकडं जी संचिताच्या जागेवर आता दुसरी एक मुलगी आलेली आहे आणि त्या मुलीच्या डोक्यामध्ये एकच प्लॅन असतो, कारण लहानपणी जो सुजित आहे आणि जी ती मुलगी आहे तिचं लग्न यांनी जमवलेलं असतं, पण नाईलाजाने शालिनीसोबत आपल्या संचितासोबत लग्न झाल्यामुळे सुजितचं लग्न काही त्या मुलीसोबत होत नाही. त्यामुळेच त्या मुलीच्या डोक्यात एकच असतं की काहीही करून आपल्याला सुजितसोबत लग्न करायचं आणि ह्या घरावर राज्य करायचं आहे, असं तिच्या डोक्यामध्ये कुठेतरी असतं. आणि त्याच पद्धतीनं सरपोतदाराच्या डोक्यात हे असतं की जर ही मुलगी इथं घरामध्ये राहिली, शालिनीनं शब्द दिलेला असतो की या घरामध्ये तू राहिली तरी काय हरकत नाही, पण सरपोतदाराच्या मनात असतं की या मुलीला तू घरात ठेवू नको, कारण ह्या मुलीला जर तू घरात ठेवलं तर कुठेतरी आपणच अडचणीत येऊ. तिला कळल की हे बाळ संचिताचा स्वा संचिताचं नसून हे स्वानंदीचं बाळ आहे, त्यामुळेच आपल्याला या घरामध्ये ती नको आहे, असं सरपोतदाराच्या डोक्यामध्ये प्लॅन असतो. तर इकडं संचिताला तर उचलून नेलेलं असतं, पण ती मुलगी एकच दृष्टिकोनातून आलेली असते की सुजितसोबत लग्न करायचं, पण तिला हे बिलकुल माहीत नसतं की सुजित कधीही आयुष्यामध्ये बाळ होणं बाप होऊ शकत नाही, ही गोष्ट तिला माहीत नसते. तर आता येणाऱ्या काही भागामध्ये ही मुलगी जी आहे ही स्वानंदीला त्रास देणार आहे. ही सर्वांसमोर जी स्वानंदी असते ती त्या मुलीला सांगते की हे माझं बाळ आहे. तर ती मुलगी आधी तर बोलते, काय बोलताय तुम्ही, हे तुमचं बाळ आहे, असं कसं बोलू शकता, हे सुजितचं बाळ आहे. तर स्वानंदी बोलते, नाही, हे बाळ माझं आहे आणि यांनी माझ्याकडून हिसकावून घेतलं आहे. त्यावेळी तिथं सरपोतदार साहेब आणि शालिनी येतात आणि म्हणतात की हिच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, मनी हिला कुठेतरी वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल, कारण ही कोणालाही आपलंच बाळ म्हणायला लागली आहे. आता हे सरपोतदाराचं बाळ आहे, हे सुजितचं बाळ आहे असं सरपोतदार साहेब तिथं सांगतात. पण स्वानंदी काही ऐकायला तयार नसते. त्या मुलीसमोर आणि तिच्या आईसमोर ती परत परत बोलत असते की हे माझं बाळ आहे. तर जे सरपोतदार साहेब असतात ते बोलतात की हिला आता वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल, त्याशिवाय मला काही पर्याय दिसत नाही आहे. तर दुसरीकडं जो सुजित असतो तो त्या त्याला ते बाळ पाहिजे असतं, पण स्वानंदीला जर हे सत्य समजलं की ह्या बाळाचा बाप सुजित आहे आणि जो अतिप्रसंग झाला आहे त्या प्रसंगामध्ये सुजितच गुन्हेगार आहे, ही जर गोष्ट स्वानंदीला समजली तर स्वानंदी नक्कीच पोलिसांमध्ये धाव घेईल. तर जी अंबिका मॅडम होती, सुरुवातीला जो तपास केला होता ती अंबिका मॅडम देखील कुठे गायब झाली आहे, काहीच तिचा तपास देखील नाही आहे. आता येणाऱ्या भागामध्ये हे सर्व सत्य उलगडून निघतात का हे बघणं देखील आपल्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर याबद्दल जर तुमचे काही कमेंट असतील तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे प्रश्न मांडा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा.